बावरे मन भाग चार. अधिराज आणि दिव्या दोघेही निघतात. दिव्या बोलली, आधी आपण कुठे जाणार आहोत सांग ना. अधिराज बोलला, कळेल बच्चा, थांब ना. अधिराज आणि दिव्या दोघेही एका टेकडीवर आले होते. तसं तर दिव्या तिथे बरेच वेळा यायची, पण आज ती पहिल्यांदा अधिराज सोबत आली होती. दिव्या बोलली, अधिराज तुला माहीत आहे ही जागा मला खूप आवडते. इथे आलं ना की मला शांत वाटतं. चल ना आपण बाप्पांच्या पाया पडू येऊ. अधिराज बोलला, दिव्या मी नाही मानत देवाला. तुला जायचं असेल तर जा, मी थांबतो इथेच. दिव्या बोलली, चल ना अधिराज, असा काय करतोस? अधिराज बोलला, तुला बोललो ना तू जा म्हणून, का हट्ट करतेस? त्याचा आवाज वाढला होता. दिव्या बोलली, ठीक आहे, आलेच मी. ती आत जाऊन द दर्शन घेऊन आली. तो फक्त तिच्याकडे बघत होता. त्याला माहीत होतं आपण विनाकारण चिडलो म्हणून. अधिराज बोलला, दिव्या सॉरी, मी नको चिडायला हवं होतं तुझ्यावर, पण मला नको फोर्स करत जाऊ यासाठी. दिव्या बोलली, ठीक आहे ना, मी काही बोलले का तुला? मग सोड तो टॉपिक. अधिराज आणि दिव्या एका ठिकाणी जाऊन बसतात. अधिराज ही दिव्याला जवळ घेतो. ती त्याच्या खांद्यावर मान ठेवून आणि हातात हात गुंफून शांत बसते. अधिराज तिची हनुवटी वर करून तिला किस करणार की दिव्या त्याच्या ओठांवर ओठ ठेवते. अधिराज बोलला, आता काय झालं? किती दिवस झाले असा निवांत वेळ भेटत नव्हता. आज भेटलो तर तुझं काहीतरी वेगळंच. दिव्या बोलली, का चिडतो आहेस? आपण बाहेर आहोत म्हणून नको मल बोलले मी प्रत्येक वेळेस किस केलंच पाहिजे का? अधिराज बोलला, हो मग पाहिजेच मला तोंड गोड आणि बाहेर काय होतं, मी माझ्या गर्लफ्रेंडला किस करतो आहे. हा अधिराज पाटील कोणाच्या बापाला नाही घाबरत. दिव्या बोलली, तुझं काही नाही होऊ शकत. अधिराज बोलला, मला जे हवं ते मी मिळवतोच. अधिराज तिला जवळ घेत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. दिव्या बोलली, तिच्या तोंडून फक्त इतकंच निघतं, आधीश. अधिराज बाजूला होतो. दिव्या लाजून खाली मान घालते. अधिराज बोलला, मी तुझ्यासाठी बघ काय आणलं आहे. अधिराज दिव्याच्या हातात एक बॉक्स देतो. दिव्याही ते उघडून बघते. त्यात सुंदर असं गोल्ड चेन आणि त्यात डायमंडचं पेंडंट होतं. दिव्याला खूप आवडलं. दिव्या बोलली, छान आहे हे खूप, पण एक्सपेन्सिव्ह असेल ना? अधिराज बोलला, असू दे, तू नको एवढा विचार करूस हं. दिव्या बोलली, मला नको आहे हे एवढं एक्सपेन्सिव्ह गिफ्ट खरंच. दिव्या तो बॉक्स त्याच्या हातात परत देते. अधिराज बोलला, का नको आहे तुला हे गिफ्ट? मी किती प्रेमाने आणलं आहे तुझ्यासाठी.
दिव्या बोलली, पण मला नको आहे ते. अधिराज चिडून बोलला, मी तुला शेवटचं विचारतो आहे, तुला हे घ्यायचं आहे की नाही? दिव्या मान हलवून नकार देते. अधिराज चिडून ते गिफ्ट फेकून देतो. दिव्या बोलली, आधी काय करतो आहेस? का फेकलं ते? अशी महागाची वस्तू कोणी फेकतं का? ती परत उचलून आणते. अधिराज बोलला, मग काय, तू घेत नाही आहेस मग फेकलं मी. दिव्या बोलली, इकडे बघ माझ्याकडे, मी घेईल तुझ्याकडून गिफ्ट, पण त्या दिवशी ज्या दिवशी तू स्वतः पहिली डील मिळवशील तेव्हा. स्वतःच्या पैशाने मला गिफ्ट घे, मी हक्काने मागेल तुझ्याकडे. अधिराज बोलला, ठीक आहे. दिव्या बोलली, गुड बाय, मग निघायचं घरी, अंधार पडेल थोड्या वेळात. अधिराज बोलला, थांब ना थोडा वेळ, उद्या डायरेक्ट पार्टीत भेटेल होईल आपली. थोड्या वेळात ते निघतात. दोघे कार जवळ येतात. दोघे गाडीत बसल्यावर अधिराज परत तिला जवळ घेत एक किस, डीप किस करतो. दिव्या बोलली, काय रे पुरे झाला चावटपणा. अधिराज बोलला, तू असली किस सुचवतो चावटपणा. अधिराज दिव्याला बस स्टॉप वर सोडून घरी निघून जातो. दिव्याही नंतर घरी निघून जाते. घरी दा जाताच मॅडम बाथ घेऊन बाहेर येतात. उद्या समृद्धीच्या घरी जायचं होतं, पण अचानक तिला एक गोष्ट कळवली. दिव्या बोलली, मी प्रत्येकाच्या घरी जाणार म्हणजे ते लोकही माझ्या घरी येणार. यार मी त्यांना कुठे घेऊन जाऊ? अरे यार असं वाटतं त्यांना सगळं सांगून टाकावं, पण ते कसं रिॲक्ट करतील? एक होऊ शकते. यस. इकडे अधिराज घरी पोचल्यावर त्याची बहीण त्याला मध्येच अडवते. अधिरा त्याला अधिरा बोलली, भाई तुझा पेपर तर कधीचाच संपला होता ना, मग एवढा वेळ कुठे होतास? आणखी कोणता पेपर द्यायला गेला होतास की काय? अधिराज बोलला, ए चिमणे जरा कमी बोल, लक्षात असू दे मी मोठा आहे तुझ्यापेक्षा, तुला काय ग नसत्या चौकशा करायला. अधिरा बोलली, भाई रिलॅक्स, मी फक्त विचारलं तुला, लगेच चिडायला काय झालं? थांब तुझं नावच सांगते मी बडे भाईला, मग बघ कसा तुला सरळ करतो तो. त्याला चिडवत बोलतो. अधिराज बोलला, तू माझी स्वीट सिस्टर आहेत ना, भाईला असं ब्लॅकमेल करतात का? सांग तुला काय पाहिजे मी देतो. तिला लाडीगोडी लावत बोलतो. अधिरा बोलली, चल केलं माझं, तूही काय लक्षात ठेवशील. दुसरा दिवस उजाडतो. दिव्या आवरून घेते आणि खाली येते. रामही तिला लवकर तयार बघून बोलतो. राम बोलला, पिनू तू कुठे चाललीस? कॉलेजला सुट्टी लागली ना, मग आराम करायचा ना अजून. दिव्या बोलली, भाई हो सुट्ट्या आहेत, पण आम्ही आज सगळे समृद्धीच्या घरी भेटणार आहोत. आज तिच्या घरीच जेवण आणि तिथेच थोडं मस्ती.
राम बोलला, कुठे आहे तिचं घर? दिव्या बोलली, दादू तिचं घर मला नाही माहीत, पण आम्ही एका ठिकाणी सगळे भेटून एकत्र तिच्या घरी जाणार आहोत. भाई माझे फ्रेंड जरी पैशाने श्रीमंत नसले तरी ते मनाने खूप म्हणजे खूप श्रीमंत आहेत. अजून त्यांना तर माझी खरी ओळखही माहीत नाही आहे. तुझ्यानंतर माझी काळजी करणार कोणी असेल तर ते आहेत. राम बोलला, ओके, नीट जा, तर ही बॉडीगार्ड असतीलच तुझ्यासोबत. दिव्या बोलली तोंड वाकडं करत, त्यांना घेतलंच पाहिजे का सोबत? राम बोलला, बच्चा तुझ्या सेफ्टीसाठीच आहे ना सगळं, आणि मी तुझी अट मान्य केली मग तुला ही हीही मान्य करावे लागेल. आणि परत परत विचारू नकोस, कारण माझा निर्णय नाही बदलणार, समजलं? दिव्या बोलली, हम्म. मनातच बोलते, काय यार दोन्ही चिडके पापड माझ्याच आयुष्यात the less. तू एक भाई काय कमी होता जो नवराही त्याच्या दुप्पट चिडका दिला आहेस. असू दे, दोघे जसेही आहेत माझे आहेत. भानावर येत येतं दादू मी दिव्या आणि तिची गँग समृद्धीच्या घरी भेटताच तिचं घर छोटंसं पण एकदम नीटनेमकं two B H K flat होता. त्याचा तिचे वडील बँकेत होते आणि आई गृहिणी, तर लहान भाऊ होता जो बारावीत होता. चौकोनी आणि खुश सुखी कुटुंब. तिची आई बाहेर येते. समृद्धीची आई बोलली, या बाळांनो, घर शोधायला त्रास नाही ना झाला? परिमल बोलला, नाही काकू, त्रास कसला. समृद्धीची आई बोलली, बसा मी तुम्हाला खायला घेऊन येते. दिव्या बोलली, नको काकू काकू आम्ही घरून ब्रेकफास्ट करून आलो आहोत, आता डायरेक्ट जेवणच करू. समृद्धीची आई बोलली, बरं मी आलेच. दिव्याही त्यांच्या मागे आली. ती समृद्धीच्या आई आईला बोलते, काकू मी काही मदत करू का? समृद्धीची आई बोलती, नको बाळा, तुम्ही जाऊन बस त्यांच्यात. दिव्या त्यांना स्माईल देत त्यांच्यात जाऊन बसते. समृद्धी बोलली, चला तुम्हाला मी माझी रूम दाखवते. सगळे समृद्धीच्या रूममध्ये जातात. रूम तशी छोटी होती पण नीट सजवलेली होती. श्वेता बोलली, भारीच आहे तुझी रूम, मला आवडली. समृद्धी बोलली, thank you. ऐक ना, आज पार्टीत जायचं आहे तर काय घालायचं आपण? माझ्याकडे नाही आहे कपडे, नाराज होत बोलती. दिव्या बोलली, आपण पाची जण साडी नेस नेसूयात ना, आणि आकाश परिमल छानसा असा थ्री पीस सूट घाला. परिमल बोलला, तुमचं ठीक आहे, साडी तुम्ही कुठूनही आणाल, पण आम्ही एवढा महागडा थ्री पीस सूट कुठून आणायचा? श्वेता बोलली, हा दिव्या एवढे पैसे कुठून आणायचे? एक काम कर, तू एकटीच जा पार्टीला. दिव्या बोलली, मी जाईल तर सर्वांसोबत जाईल, नाहीतर मीही नाही जाणार, सांगून ठेवते. आकाश बोलला, बरं बाई चिडू नको, जाऊ आपण सगळे. दिव्या बोलली, मी आणते तुमच्यासाठी ड्रेस, बघते दादूच्या ओळखीने होईल काम. आपण सगळे एकत्रच निघू आज पार्टीसाठी. समृद्धीची आई सगळ्यांना आवाज देतात. सगळे बाहेर येतात. छान भारतीय बैठक पद्धतीने जेवण असतं.
मग खाली बसून जेवणात डाळ, भात, पुरी, बटाट्याची भाजी आणि गुलाबजाम. सगळे जेवणावर तुटून पडतात. दिव्या तर असं जेवण करून तृप्त झाली. आज तिला तिच्या आईची आठवण आली, पण तिने शिफातीने अश्रू लपवले. नीलम बोलली, काकू जेवण खूप भारी झालं होतं. आकाश बोलला, हो ना, जरा तुम्हीही शिकून घ्या, नाहीतर यांच्या नवऱ्यांचं काही खरं नाही. सगळ्या जणी त्याला खाऊ की गिळू या नजरेनं बघत असतात. आकाशला त्याचा त्यांना असं बघून भीतच वाटते आणि आकाशला घाबरलेले बघून सगळे हसायला लागतात. सगळे पार्टीची तयारी करतात. सगळ्यांनी छान साड्या नेसल्या होत्या, तर परिमल आणि आकाशने दिव्याने आणलेले थ्री पीस सूट घातले होते. दोघे हँडसम दिसत होते. श्वेता आणि दिव्या आवरून बाहेर येतात. श्वेताला बघून परिमलचा तर फ्यूजच उडतो. का नाही उडणार, श्वेताला पहिल्यांदा साडीत जे बघत होतात ना. दिव्या त्याच्या जवळ येते, त्याला ऐकू जाईल या आवाजात बोलते, छान दिसत आहे ना श्वेता साडीत? परिमल बोलला, हो ना यार, किती सुंदर दिसत आहे ती, असं वाटत आहे की. दिव्या बोलली, काय वाटत आहे, त्याची मज्जा घेत. परिमल बोलला भानावर येत, कुठे काय तुला जास्तच ऐकू येते का? बिचारा लाजून डोक्यावरून हात फिरवतो. दिव्या बोलली, किर किती दिवस असाच झुरत राहणार आहेस, सांग ना तिला तुझा मनातलं. आज छान वेळ आहे, आज तू तिला प्रपोज करणार म्हणजे करणार, मला काही माहीत नाही. परिमल बोलला, बरं बाई करतो बस, पण तिला आवडेल ना म्हणजे? मला भीती वाटत आहे ग. दिव्या बोलली, डोंट वरी, काही नाही होणार, चल. सगळे पाटील मेन्शनमध्ये पोहोचतात. समृद्धी सगळ्यांना समृद्धी बोलली, तुम्ही सगळे पुढे जा, मी आणि दिव्या आलोच कॅबच्या पैसे देऊन. सगळे पुढे निघून जातात. समृद्धी आणि दिव्या कॅबची पैसे देऊन त्याही आत येतात. आज पाटील मेन्शन मस्त सजला होता. त्यांच्या लॉनमध्ये पार्टीची अरेंजमेंट केलेली असते. अधिराज आणि अमित एका गेस्ट सोबत बोलत असतात. ते निघून गेल्यावर अमित अधिराजला बोलतो, आधी काय रे, तुमच्या मॅडम कुठे राहिल्यात, आल्या नाहीत अजून? अधिराज बोलला, येईल बाई ती तीच तिचीच. पुढचे शब्द त्याच्या तोंडातच राहतात, कारण त्याचं लक्ष गेटमधून आत येणाऱ्या दिव्यावर जातं. तो तर वेडाच होतो. तिला बघून अधिराज कुठे बघतो त्या दिशेने तोही बघतो, तर तोही फ्रीज झाल्यासारखं बघत होता. अहो दिव्याला बघून नाही बरं का, तिच्यासोबत येणाऱ्या समृद्धीला बघून त्याची विकेट पडली होती. न कळत त्याच्या हृदयाच्या तारा छेडला होत गेल्या होत्या.
तो तिला भान हरपवून बघत होता. तिने आज मस्त सिंपल अशी पिंक कलरची साडी नेसली होती. त्यावर मोजकी ज्वेलरी आणि थोडासा मेकअप. खूप सुंदर दिसत होती ती. अमित मनात बोलतो, यार ही पिनोची मैत्रीण काय दिसते. मी लंडनला राहिलो, इतक्या मुली बघितल्या, पण अशी सुंदर मुलगी मी कधीच नाही बघितली. दिव्या आणि समृद्धी दोघांना जवळ येते. दिव्या बोलली, हाय अधिराज, अमित दादा. अधिराज बोलतो, किती उशीर, कधीपासून वाट बघत आहे तुझी. दिव्या बोलली, अरे हो, सगळे सोबत आलो ना म्हणून उशीर झाला. अमित दादा अभिनंदन. दिव्या त्याच्याकडे हात करते, पण अमित साहेब तर समृद्धीमध्ये हरवलेले होते. अमितचं असं एकटक बघून समृद्धीला अवघडल्यासारखं होतं, पण तिलाही ते आवडत होतं. समृद्धी मनात बोलते, अरे देवा, हे असे का बघत आहेत माझ्याकडे? घाबरते. दिव्या बोलली, अरे अमित दादा समृद्धीवर फ्लॅट झाला वाटते. वाव, किती भारी दिसले दिसेल ना यांची जोडी. ती अमित जवळ जाते. अमित दादा, आवडली का माझी मैत्रीण? अमित बोलला, हो ना यार, किती सुंदर आहे ती. दिव्या हसायला लागते. अधिराज तर दोघांकडे बघतच असतो. अमित ही भानावर येतो आणि हसून समृद्धीकडे बघतो. समृद्धी रा लाजून खाली मान घालते. दिव्याची गँगही त्यांच्याजवळ येते. परिमल बोलला, कॉंग्रॅच्युलेशन अमित सर. अमित बोलला, thanks all of you. तेवढ्यात अधिराजचे डॅड माईक घेऊन बोलायला लागतात. अधिराजचे डॅड बोलले, हॅलो एव्हरीवन, आज मला खूप आनंद होत आहे. माझा मोठा मुलगा अमित पाटील हा आताच लंडनवरून शिकून आला आणि आल्या आल्या त्याने बिझनेसची सगळी सूत्रे आपल्या हातात घेतली. आज त्याला त्याच्या हिमतीने एक मोठी डील मिळवली आहे. मला गर्व आहे माझ्या मुलावर. सगळे टाळ्या वाजवतात. सगळे अमितला अभिनंदन करत असतात की तेवढ्यात एंट्री होते एकाची. सगळी मीडिया त्याच्याशी बोलायला मागे येत होते आणि त्याचे बॉडीगार्ड त्याला कव्हर करत होते. कोण असेल ओळखा बघू तुम्ही. तर तो होता आपल्या दिव्याचा दादा राम कुलकर्णी, सगळ्यांच्या आयडॉल आणि आपल्या दिव्याची जान. राम अमित जवळ येतो. राम बोलला, कॉंग्रॅच्युलेशन अमित, खूप पुढे जा. अमित बोलला, thank you Ram. काय रे किती उशीर, पिनू बघ लवकर आली. राम बोलला, मॅडम इथेच आहेत का? ती लहान आहे अजून. माझं तसं आहे का, मला सगळी तयारी करून यावं लागतं. दोघे गप्पा मारत असतात. तर इकडे दिव्या अधिराजची आई आणि बिझीला जाऊन भेटते. दिव्या बोलली, हॅलो आंटी आणि बिझी. अधिराजची मॉम बोलली, काय ग आता वेळ भेटला होय ग तुला आम्हाला भेटायला? रागवायचं नाटक करत दिव्या बोलली, सॉरी आंटी. बिझी बोलली, नको ग छेडूस माझ्या नातसुनेला. बिझी नातसून म्हणताच दिव्या छान लाजते.
अधिराज त्याच्या जवळ येतो. अधिराज बोलला, मॉम आणि बिझी तुमचं बोलून झालं असेल तर मी तिला घेऊन जाऊ का? दोघी हसत असतात. अधिराजची मॉम त्याला बोलते, जा गं बाई दिव्या त्याच्यासोबत, नाहीतर पार्टीत ही सुनामी येईल. जा जा बाबा तुझ्या दिव्याला घेऊन. अधिराज दिव्याला घेऊन बाजूला जातो. अधिराज बोलला, काय गं तुला सगळ्यांसाठी वेळ असतो तुझ्याकडे, पण माझ्यासाठी नसतो. कधीपासून वाट बघतो मी, तू आता बोलशील मग बोलशील, पण नाही. दिव्या बोलली, अरे आता त्यांना सोडून कसं येणार, चांगलं नाही वाटत ते. नको ना चिडू, आज जसं तुझ्या भाईचं कौतुक झालं तसं माझ्या अधिराजचं कौतुक बघायचं आहे मला. आणि मला खात्री आहे माझा अधिराज माझं हे स्वप्न नक्की पूर्ण करेल. अधिराज बोलला, हो मी माझ्या दिव्याचं हे स्वप्न नक्की पूर्ण करेन, पण त्या बदल्यात मला काय मिळेल? दिव्या बोलली, आता काही नाही भेटणार. अधिराज बोलला, पण मी घेतल्याशिवाय राह नाही राहणार. अधिराज दिव्याच्या कमरेत हात टाकून तिला जवळ खेचतो. अधिराज वेळ न घालवता तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. तो तिला आवेगाने किस करत असतो. दिव्याही त्याला प्रतिसाद द्यायला लागते. दोघेही एकमेकांत गुंतलेले असतात. थोड्या वेळात दोघे वेगळे होतात, तर दिव्या लाजून त्याला मिठी मारते आणि त्या दोघांना एकत्र बघून कोणाचा तरी जळफळाट होत असतो. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा भाग? बघू पुढच्या भागात परिमल श्वेताला कसं प्रपोज करतो आणि श्वेता काय उत्तर देईल. एकीकडे अमित आणि समृद्धी तेही प्रेमाच्या प्रवासाला लागले आहेत. बघू काय होतं. अधिराज आणि दिव्याला कोणी बघितलं असेल तर लवकरच बघू पुढील भागात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.